हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या खाजा शमना मीरासाहेब यांच्या 649व्या ऐतिहासिक उर्सास प्रारंभ झाला असून दुसऱ्या दिवशी संगीतरत्न अब्दुल करीम खां यांच्या 90व्या पुण्यतिथी संगीत सभेचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या उपस्थितीत झालाय. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी मीरासाहेबांचं दर्शन घेतलं व ते म्हणाले, मिरजेतील उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. संगीत सभेस येण्याचे भाग्य मिळाले. मिरजेतील ऐतिहासिक वारसा असलेला हा सोहळा आहे. त्यांच्या चरणी भारतातील कलाकार आपली सेवा रुजू करण्यासाठी येत असतात. या कार्यक्रमास सर्वांनी यावं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. आपला देश प्रेमभाव सहिष्णुता कायम ठेवावी, असंही विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी म्हणाले. आजच्या संगीत सभेचा प्रारंभ मिरजेतील ज्येष्ठ शहनाई वादक तिपन्ना मुळे यांच्या चिरंजीव श्री सदाशिव मुळे यांच्या शहनाई वादनाने संगीत सभेस प्रारंभ झाला.
नमस्कार. आज अब्दुल करीम खासाहेब यांच्या 90व्या पुण्यतिथीनिमित्त इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यानंतर इथे जो संगीत सोहळा होतो त्याच्या उद्घाटनासाठी येण्याचं भाग्य मिळालं. इथे येऊन आम्ही दर्ग्याच्या तिथे आमचे श्रद्धासुमन अर्पित केलेले आहे आणि मिरजमधला हा ऐतिहासिक वारसा असलेला आणि परंपरा असलेला संगीत सोहळा आणि त्यांच्यासाठी त्यांच्या चरणी सेवा रुजू करायला भारतातले नामवंत संगीतकार आणि इतर कलाकार येत असतात. miraj आणि परिसरातील सगळी जनता भाविक इथे येऊन याचा आनंद घेते आणि भाविकतेने पूर्ण श्रद्धा ठेवून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा सोहळा आहे. यामध्ये सगळ्या भाविकांनी सहभागी व्हावं आणि आपला समाज आणि आपला देश याच्याप्रती शांतता, सहिष्णुता कायम ठेवून प्रेमभाव वृद्धिंगत करावा यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
आता जास्त पिडू नका की रे. ते नंतर.